माहित आहे ती फसवली आणि बाबात नेऊन गटवली त्या सुरवेलची केली आहे.
मित्रांनो, आजीला घेऊन
आता ह्याचं लगीन करायचं नाही, लय असे ती लोक सांभाळायचं कोण मला. अरे नाही नाही नको, अरे लय द्यावात लोक आहे ती, तीच बरं बरोबर चारी माणसानं फोन करून मला बोललो sundaraaaji तुमच्या हातानं करायचं आहे मला. मी म्हणलं तुझा लय पैसा पाकाट होतोय, पाकाट पैसा होतोय आणि तर तेवढा ती असली खाऊन
हॉटेलच्या ओपनिंगला गेलती का?
हा.
मित्रांनो आज आपण आलोय पु ल देशपांडे उद्यानामध्ये.
आपल्याला त्यानं पैसा द्यावावं आणि आपण त्याच्या पाय पैसा नकोच मला.
तर इथं खूप छान आहे आतमध्ये जाता जाता आपण पाहू शकतो.
दिग्गी मिळवायचे दिग्गी मडुक्षी
इथं बाहेर असं खायला वगैरे ठेवलेलं आहे सगळ्या गोष्टी. हे सिंहगड रोड pune येथे आहे, व्हॅन हुसेनच्या शोरूमच्या.
मडुक्षी मिळवत. ए हिथं दिलं का, ए दिलं का बाळ तुझं?
दिलेत ग पैसे, चला आज.
चालत चालत हळू चालायचं तो, तू दमान चालायचं.
बर. तर मित्रांनो pu l Deshpande उद्यानमध्ये आलो. इथं आतमध्ये खूप सुंदर असं बघायला आहे पुण्यामध्ये. तर तुम्ही पण या, विजिट करा, म्हणजे असं जवळच आहे. आणि
मी बी सारखी पावसात भिजत होती शेतात सारखी भिजत होती.
कधी का भिजायची पावसात?
छत्री उडून गेली वाऱ्यानं,
<clears throat> आप भी ठीक करके देता हूँ, अभी मालूम पड़ा मेरे को प्रॉब्लम क्या है।
कुठे बघावं मग व आपलं खुरपताना मग पोत, हा मग पोत नेलं होतं.
कधी? होय, मग पावसात भिजायची का सारखं? बर.
हा
तर आम्ही पोचलो pu l Deshpande उद्यानामध्ये. इथं जे तिकिटाचा दर आहे तो 5 रुपये आहे प्रत्येकांना, 3 वर्षापुढील व्यक्तींना. तर रांग
आहे लागली.
शहर आपण
किती रुपये होते मग?
पाच न बाकी सूट येत.
होय, कळतंय गणित तुला, कस काय
हा गणित करावं लागतं चालत चालत.
हुशार आहे मग, कस काय?
हा तसंच गणित करावं लागतंय तर हाय.
होय.
हा मापल्याला नसतो होत.
हा एंट्रन्स अशा प्रकारे आहे, खूप छान आहे बघण्यासारखं.
अरे पाऊस यायला बघा चटाचट
असं इथं लिहिले welcome, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. हे असं gardan आहे मस्तपैकी, पाहण्यासारखं आहे. म्हणजे अगदी जवळच अंतर आहे, हाकेच्या अंतरावरती आहे हे. आणि पाहायला पण छान वाटतं. आणि निसर्गरम्य वातावरण आहे, स्वच्छ सुंदर gardan आहे. तुम्ही पाहू शकता आंब्याचं झाड पण आहे, आंबे पण लागलेत त्याला.
लागले ते ते खालचा आहे तो.
होय, चढती का झाडावर?
चढू का काय महिन्याची नाही ते खरे मी चढते पारून सुरून सुरून केलेले.
हा, नाही ती म्हणत
चल बघतो.
सुरपारंबा खेळली का त्याच्यावरती कधी?
हा पुरी पुरी आता लग्न झालं कोण खेळू देईल का आता?
खेळायचं तरी पण.
का रे आपलं गाव मोळ्याचं आहे.
होय,
हा इकडं आलं म्हणून तसं करायचं नाही.
बर. तर मित्रांनो sundaraaaji YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. परत एकदा आजीचा संपूर्ण ब्लॉग आपण पाहत राहावा, असंच आजीवरती प्रेम करा. gardan मध्ये aaji आपला आनंद घेते.
आलोय. हवा हवा लय चांगली आहे झाडानं, झाडानं हवा.
मग हा, कसली हवा? होय,
झाडं लोक आता राखी नाही ती वाऱ्यानं झाड बंगल्यामोर शिरला.
बघा हे आंब.
आपल्या दारात कशी आहे ती नारळाची, पेरूची, चक्कूची, हा तसं ठेवावं लागतंय.
बर,
निर्मळ पाणी सारखं सारखं द्यायचं.
झाडाला सुकू द्यायचं नाही, आळी गच भरायची.
पाण्यानं कसं पाणी भरायचं?
नळ लावले, नळ बसवले तर म्या सागर कुण मला आता होईना.
होय, कसं काय होत नाही?
करतंय ते जातं एका दिवसात करून जाते गडे येतो.
बर.
हा सांगायचं काम आपलं आहे, बघण्याचं काम तुमचं आहे. ठीक आहे. असं मला बरं वाटतं बाहेर आल्यावर. आणि ते घरात कोण लेवणी
हम्म.
त्या बी भारी होता बरं का त्या गोळा मला तो म्हणत की मी हाफिसला बँकेला नेर आणि तो नेत नाही.
काय बँकेत जायचं माझ्या?
एक बार जायचा बाबा.
चढ नव्हते का चढ?
चढते की कोणचा काय नाही, काय सुद्धा ना.
हा लय चढ आहे. हा कस काय?
आपण तिकडे गेलो तर किती चढ होता रे. हे काहीच नाही.
बर.
हा काय
आणि हे gardan असं मस्तपैकी स्वच्छ सुंदर आहे.
किती गोड दिसत.
बघा हे पण खूप छान केलेलं आहे.
सगळंच आहे ओके.
कसं असं मस्त रेखीव आखीव आहे का नाही?
मस्त जात होती ती. कोणचं बी मस्त राहावं, नेटकं खावावं, चवीचं खावावं.
होय.
बघा बघा हे होड नको. आणि करंजा बघ, करंजा पाणी बघ उडाला असल्यावर बघ की नव ह्याच्यात तर किती झोपायला बरं वाटेल.
होय. हा काय कसला दगड आहे? होय.
खा
तर मित्रांनो इथून सनसेट सुद्धा आम्ही कॅप्चर केलेला आहे.
सरळणार मावळाला चालू.
खूप छान असं वातावरण आहे, पाहू शकता तुम्ही. हे झाडं झुडपं, झाडांचा मस्तपैकी अनुभव पाहत राहूया आपण सगळा ब्लॉग संपूर्ण. हे अशी मस्तपैकी झाडं ठेवले आहेत. समोर कारंजाचं पाणी आहे का नाही का? काय आहे ते?
कारंजा कारंजा कारंजाचं पाणी आहे.
होय.
आत ते पाणी आहे ना वरनं ते पाणी इकडे झाडांना आहे.
बर.
हा किती बी पाणी आहे बघ, इथनं येते चौकट पाणी आहे. खेळायला पाणी लई चांगलं आहे. हा पाय सोडून धुवायला.
पाण्यात खेळायचं.
हा सगळं पाणी निवाज. पाण्याला नाव ठेवायचं नाही, चंद्रभागाला नाव ठेवायचं नाही, खटून पाणी म्हणायचं नाही, पवाचं उडी टाकायची, पवाचं कुंडलिका मरून निघायचं.
होय.
हा मी चालत ती एकादशी चाल.
या. तर मित्रांनो हे स्वच्छ आणि सुंदर असं खूप मस्तपैकी कारंजा आहेत का नाही अजय?
कारंजावणी पाणी, कारंजा पाणी बी कारंजावणी बघण्यासारखं आहे.
कसं आहे पाणी? संपूर्ण ब्लॉग तुम्ही पाहत राहावा. असं
उभा राहून नाही रे, सगळ्याला याडा मारायचा कुठवर हाय ते.
सगळं बघायचं आहे तुला?
हा म्हणजे सगळं बघितलं तर ते ध्यानात राहतो.
होय.
हा घडीभर बसायचं ना जायचं असं करायचं नाही.
थोडं बस की इथं, ये 2 मिनिटं बाकड्यावर मस्त निसर्गाचा आनंद घेत
कशाला हा आनंद
पाहू शकता तुम्ही. छान आहे हे पाहायला वगैरे, बघा ना, एक नंबर आहे असं मस्त वगैरे
वातावरण नाही.
असं तुम्ही पाहू शकता.
आंब्याचं झाड आहे म्हणून
आजीला घेऊन आलो. आंब तोडते का आंब?
ओ पण आमच्या खालीच आहे बावीच्या. मग हे लोक गेले तेच लाडे बाई. चौकट बघते ती सगळी या या म्हणून उपळायच्या तर बायांनी जत्रा काढलाय. हा, जत्रेचं या म्हणलं तुम्ही जत्रा मोठी आहे.
उपळायला ओळखते का पण?
तो उपळायला माझी तर बहिणीची पोरगी आहे किती राधा.
होय, कोण?
हिचं काय आपली तुकाबाच नाही, सदा बापूची.
होय.
हा.
तर मित्रांनो, इथं आपण आलतो फिरायला, पण ते आमच्या गावाकडल्याच ताई भेटल्या, ताई भेटल्या इथं, तर त्या उपळायच्या आहेत.
राधा ती दुसरी नर्मदा पदा पदा. तुका बापूची पदा.
काय नाव ताई तुमचं? लता काय करतोय. बर, gardan मध्ये आलता का?
नशीब बघायचं असतं, असं भेटते की बघ बाहेर निघाल्यावर कोणी कोणाच्या घरी जात.
होय, म्हणून फिरायला चल म्हणते का सारखं?
हा, कुठली बी ओळख निघती, कुठलं बी काय कानी उतार पडते.
खरेदी झाली का? खरेदी केलेली बघितली का?
हा, ती काय सोन्याची केली आपण नवऱ्याला बी म्हणलं नाही, आई बापाला म्हणलंय, सोनाराला बोलवून घेतलं मला. आणि ही काय म्हणलं आंबा विकत येतो. मी म्हणलं घे दोन करायला द्या, 10 रुपयाला वीस, 10 रुपयाला वीस, लगेच इकडून घरी जायचं म्हणलं आपल्या बाजूला. आणि तिकडे गेलो तर सोनाराचं दुकान चक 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 आया बाया साऱ्या पुरी माझ्या भोवती. आजी काय घ्यायचं, आजी काय? मी म्हणलं हाती काय घ्यायचं, नात हाती ते सोनच आहे. ही काय खरेदी केली ही कानातलं.
बघितली खरेदी केली.
ही नातीने घातली सजवायला मागून घेतली.
तर छान व्ह्यू आहे मित्रांनो, हे असा तुम्ही पाहू शकता.
आता तिच्या नवऱ्यालाच घालायची आमची. जजिकाला. जजिकाला.
फिरायचं का आणखी?
आता ही काय वर जायचं आहे, ही शिकट येते चला येत रे बाबा.
कुठं वर जायचं? तुला नाही चढायचं व्हायचं, चढायला नाही होतंय, नको,
नाही बाळा, लय काय नाही चढायचं चल.
इकडून चल. पाण्यात बसायचं का? पाण्यात पाय सोडायचं का?
हा किती सोडायचं ऐक अरे पाणी पाय सोडायला.
का काय आहे की तुला सोडायचं का मग?
हा हा
का? होय, ये.
पाणी.
हा
सोन्या माझ्या पिल्लू
बर, चल ये.
बघ हाय.
सगळे ओळखीचे आहेत का? काय नाव दादा?
आपण बघ.
होय,
Thank you. तर हे असा व्ह्यू आहे इथं.
झाडं वगैरे मस्त आहेत आणि इथं पाणी पण आहे. पाण्यात थोडंसं आजीला पाय सोडायला लावतो पण. हा? पडेल, पडेल. एक मिनिट. चप्पल आली का ठेव. हळू, काय करू नका, फक्त पाय भिजव.
इथं पाय भिजवण्यासारखं आहे, खूप छान थोडस.
फक्त पाय भिजवायचे, पाय भिजव फक्त. तर आजी सुद्धा पाण्याचा मस्तपैकी आनंद घेते मित्रांनो. चल ये इकडं आजी, इकडे आजी ग घसरल.
आजी तिकडे बघ. अच्छा बोल बोल.
आ?
आजी, आम्ही तुमचे खूप व्हिडिओ बघतो.
आव. बरोबर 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 बरोबर.
आम्हाला सगळ्यांना तुम्ही खूप आवडता. माझ्या मुलांना भेटायचं होतं. माझ्या मुलांना तुम्हाला भेटायचं होतं हो, मला माहिती.
तू ये, मी पुण्यात आहे, सरस भाग आहे, तू ये.
माझ्या घरी बर, तुम्ही या माझ्या घरी, माझ्या घरी.
आता ह्याला सांग, त्याला मला काय कुठं नाही, ह्याला सांग मी लगेच ती कार गाडी आहे माझी.
पवायला येतं का आजी? अगं चल, पाणी कमी आहे.
अभी मेरे को समझ में आया इसका एक्चुअली प्रॉब्लम क्या है।
त्या उडी टाकलेली बघितलं कसं?
जिल्हापूर सोलापूर का जिल्हा का?
तर आजीवरती प्रेम जे आहे खूप आहे, म्हणजे सर्वांचंच. खऱ्या अर्थानं आजी यूट्यूबला एवढं फेमस झाली आणि संपूर्ण देशानं.
डोक्यावरती घेतलं तर हे जे आहे ते लोकांचं प्रेम आहे आजीवरती. होय.
बरोबर आहे. होय.
Welcome.
Okay okay जेवली कुठल्या हॉटेलमध्ये?
तर मित्रांनो आपण इथं gardan आलो होतो बघायला, खूप लोक भेटली आणि इथं वर जायची आजीची इच्छा आहे. छान आहे, म्हणजे सगळं जे प्लेस आहे हे ते खूप पाहण्यासारखं आहे. असंच तुम्ही आजीचे व्हिडिओ पाहत राहा, आजीवरती प्रेम करत राहा. खूप सुंदर प्लेस आहे, तुम्ही पण विजिट करायला विसरू नका.
तुझी पणजी.
तर क्रेज आहे मित्रांनो की हां चालेल. वर जायचं म्हणते का?
वर वर.
काय पाहायचं आहे वरती तुला?
ती वर लाईट.
होय. तर मित्रांनो ही आजीला नको म्हणलं तरी ही चढतच असते, म्हणजे आवडतं आजीला ॲक्च्युली. तूर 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 कशी चालते बघितली का? हे वरून पण व्ह्यू खूप छान दिसतो, भारी वाटते वरती पण आल्यानंतर बरं का.
वर बाहेर दिसत चौकड दिसत रे.
बघा हे असा व्ह्यू आहे इथून. आधी फक्त टेकडी होती I think, त्या टेकडीवरतीच हे असं बनवलं ह्यांनी,
बनवलं.
का नाही का आजी?
वर आल्यावर सगळं चौकड दिसत बघ. ते तसलं तसलं.
सगळीकडलं बघायचं का तुला?
ते किती कारागिरी आहे बघ. उगाय का?
कस काय?
हा.
मित्रांनो, अशा रीतीनं आपलं हे संपूर्ण फिरून झालेलं आहे. तर संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिलात आणि सर्वांनी जर व्हिडिओमध्ये नवीन असाल यूट्यूब चॅनलवरती आमच्या, तर यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका. खरंच खऱ्या अर्थानं हे खूप छान असं आहे. काय म्हणले, काय झालं तिकडे बाहेर निघल्यावर?
बाहेर निघाल्यावर चपात्या, सांडगा आणि लोणचं आणि मग असल्या झाडाखाली बसून गवतात खायचं आणि लोळायचं, मग जायचं आम्ही.
होय, तेव्हा माझी येते का लय?
लय मजा. घसरगुंडी बी हाय तिथं आणि ती झोका बी हाय. मी त्या पोरांना घेऊन खेळत होती.
होय, कधी?
हं. मी जात अक्कलकोटला जाताना म्हणे त्याचं पैसा हाणायचे आणि या जायचं रिक्षाने जात.
होय.
मला म्हणलं आणि काय ती बी हाणून तिचं म्हणत मला चालणं होणार रिक्षाला दे की वीस 50 लोट पोर आहे ती, मला चालणं 50 म्हणता 100 देत होती. पण तिचं हाणाच्या आधी 100 200 तिचं पाकिट तर तासाचं हानीत होती. लय पैसे हाणलं तिचं मी तसं. खाण्या पाय आंधळ्या पांगळ्याला लय दिलं तिच्यातल्या चपात्या ही नेऊन. आता गेलं
फिश कावळ्याचा आवाज काढ.
काय इकडे काढू.
एक ही तरीका है। क्या है? इसे अपने सर पे उठा के लेके जाओ।
असाच संपूर्ण ब्लॉग बघत जावा. नेहमी आम्ही नवनवीन ब्लॉग हे टाकत असतो. Thank you, bye bye, take care.